स्वराज्याची तोरण ठरलेल्या किल्ले तोरणा आणि राजधानी किल्ले रायगड यांच्या दरम्यान वसलेल्या 18 गाव मावळ परिसरातील वाड्या वस्त्यांमध्ये यंदा दिवाळीचा गोडवा वाढला. पुण्यातील दुर्गम प्रतिष्ठानच्या वतीनं वेल्हे तालुक्यातील 18 गाव मावळ परिसरातील पिशवी, गुगळशी, पांगारी, वरोती, केळद येथील आर्थिक सामाजिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना देण्यात आलेल्या दिवाळी भेटीनं ग्रामस्थ गहिवरले. दुर्गम भागातील आदिवासींची दिवाळी गोड व्हावी, शहरवासियांप्रमाणे त्यांनाही हा दीपोत्सव उत्साहानं साजरा करता यावा, या उद्देशानं पुण्यातील दुर्गम प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं वेल्हे संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार जाधव, कार्याध्यक्ष डॉक्टर प्रसाद खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम साजरा करण्यात आला. गावातील 50 कुटुंबांना साखर, तेल, पोहे, रवा, बेसनपीठ, गव्हाचं पीठ, तूप, कडधान्य, डाळी, साबण, चहा पावडर, मसाले आदी महिनाभर पुरेल अशा किराणा मालासह दिवाळी फराळ, ब्लँकेट, कानटोपी, आकाशकंदील, बिस्किटं, सुगंधी तेल, साबण, पणती, उटणे, रांगोळी आदी जीवनावश्यक 36 वस्तूं 63 वस्तूंसह 400 वह्या, शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी देण्यात आलेल्या सौर कंदिलामुळं या वाड्या उजळून निघणार आहेत. गावातील 72 महिलांना साड्या, 66 मुलामुलींना तसंच 12 ज्येष्ठ नागरिक, 73 पुरुषांना नवीन कपडेही देण्यात आले. गावात पोहोचताच गावकऱ्यांनी पारंपरिक वाद्यांच्या निनादात मिरवणूक काढून सर्वांचं स्वागत केलं. पुणेकरांच्या स्वागतासाठी पानाफुलांच्या मदतीनं स्वागत कमान उभारली गेली होती. घरोघरी रांगोळ्या काढून आकाश कंदील लावण्यात आले. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर गावातील आजी आजोबा, ज्येष्ठ नागरिकांचं औक्षण करण्यात आलं.
त्यांना विनंती करते.
तुला गाय बघायचं का? आहेत का इथे? थांब, ते सलोनी समृद्धी आता पण येतात आता.
यांना पहिले ग्रुप घेऊन टाकू, नंतर हे नंतर काय होतं, सगळं देऊन घेऊन आणि पळून जातात हे सगळे.
करण्यासाठी, वंदन करण्यासाठी समोर यायचंय. सौ भवाळकेकर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
पोरं पोरं बोला. थांबा, आपले लोक तुमच्याकडे ना कुठे देतो. थांबा, हे घे आपल्या काय काय धरता येईल.
सगळ्या महिला. सोन्या
तू लगेच वहिनींना बघून म्हण.
सोन्या आवाज रेकॉर्ड होतो. सोन्या आवाज रेकॉर्ड होतोय सोन्या.
ही जागा बरोबर का? म्हणजे फोटो दिले.
हा आलो, थांबा. घेऊ दे मला. घेतोय मी. सगळी हे गाणी वाजली पाहिजेत.
बरं ठीक आहे.
लय लोक आहेत आपल्याकडे.
निमित्ताने या ठिकाणी जमलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आमचा हा दिवाळी भेट उपक्रमाचा यंदाचं हे 20वं वर्ष आहे. पुण्यात छोट्याशा भेटवस्तूने सुरू झाला उपक्रम आज या लेवलला पोहोचला, या स्तरावर पोहोचला आहे की आम्ही मोठे अनेक ठिकाणची गावं निवडतो, दुर्गम गावं, आणि दुर्गम गावातील लोकांची दिवाळी गोड करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. शहरातील लोकांप्रमाणेच ग्रामीण भागातील लोकांची ही दिवाळी गोड व्हावी हा यामागचा उद्देश आहे. पुण्यातील विविध ठिकाणी काम करणारी मंडळी, काही संस्था या सर्वांच्या सहकार्यातून हा उपक्रम राबवला जातो. या उपक्रमासाठी अनेकांचं सहकार्य लाभतं आणि आताच आपण छत्रपती शिवरायांच्या पूजनाने केलेली आहे. यानंतर आपण गावातील ज्येष्ठ लोकांचं
हो
सात हाईटमुळे प्रॉब्लेम आहे त्यांचा. हो, एक मिनिट. हां, बरोबर आहे. हां, ठीक आहे. एक मिनिट, एक मिनिट दादा, एक मिनिट जरा, एक मिनिट.
दादा मागे.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ओके. हां,
प्रकाशजी भावळेकर आपण पुढे यायचंय.
तू वर आहे ना,
एक दोन तीन जण तिथं थांबा, फक्त मी नाव घेतोय, तुम्ही तिथं त्यांना सत्कार आणि शाल देऊन टाका.
तुम्ही थोडंसं पुढे सारखा. हां, मध्ये सारखा ना.
दुर्गम प्रतिष्ठानचे मदत करणारे सर्व महिला आणि ग्रामस्थांचं मी.
हां,
कार्यकर्त्यांनी विनंती, थोडी जागा करून घ्या पुढे, आपल्याला किट द्यायला सोपं किंवा मग पुढे घ्या.
थोडंसं पुढं. हां,
हो खंडागळे इकडे बघा.
हो, खाली ठेवा तो तिथे. हां हां, इकडे.
मी सांगतोय सगळं विस्कळीत काम आहे राव. हो समोर बघा ताई. ओके.
नमस्कार, मी सौ अश्विनी ऋषिकेश भावळेकर. मी ग्रुप ग्रामपंचायत केळद येथील सरपंच आहे. हा दुर्गम प्रतिष्ठान पुणे यांनी हा कार्यक्रम इथे राबवला. हा कार्यक्रम त्यांनी वंचित असणाऱ्या लोकांसाठी राबवला आहे आणि त्यांनी ज्या भेटवस्तू येथील लोकांसाठी दिल्या आहेत त्या त्यांच्या उपयोगाच्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद खंडागळे, दुर्गम प्रतिष्ठानचा कार्याध्यक्ष. गेले 20 वर्ष पुणे जिल्ह्यातील आदिवासी किंवा तत्सम भागामध्ये आम्ही आमच्या कुटुंबियासकट दिवाळी भेट उपक्रम साजरा करतो. या उपक्रमामध्ये या आदिवासी कुटुंबांना आम्ही 2 महिने पुरेल इतकं अन्नधान्य, तसेच थंडीचे कपडे, तसेच नवीन दिवाळीचे कपडे, त्याचप्रमाणे दिवाळीचं सर्व बनवण्याचं साहित्य, त्याचप्रमाणे आकाशकंदील असेल किंवा या ठिकाणी तर लाईट नाहीत म्हणून सौर कंदील सुद्धा या ठिकाणी देण्यात आले. तर ही जी गावं आहेत ही वेल्हे तालुक्यातील अतिदुर्गम भाग जो आहे भेडाघाट त्या परिसरातील आहेत आणि पिशवी या गावामध्ये आता आम्ही आहोत. या ठिकाणी जवळजवळ 50 कुटुंबांना आम्ही आमच्या कुटुंबियांतर्फे ही दिवाळी उपक्रम भेट दिलेला आहे आणि एक आनंदाचं वातावरण या निमित्ताने या ठिकाणी तयार झालंय. या ठिकाणी असलेल्या ज्येष्ठ दाम्पत्याला आमच्या कुटुंबाकडून इथे ओवाळणी म्हणजे दिवाळी ओवाळणी केली जाते आणि त्यानंतर त्यांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात आणि हीच ऊर्जा आम्हाला वर्षभर कार्यरत राहण्यासाठी पुरेशी आहे.
हे पहा, महिला आणि लहान मुली, शाळेत जाणारी मुलं किंवा तरुण मुलं इथं कोणी जवळ येऊन थांबा. काही गुन्हे कपडे.
नमस्कार, मी दुर्गम प्रतिष्ठानचा अध्यक्ष नंदकुमार जाधव. आमचे 20वं वर्ष असून जिथं काय मिळत नाही तिथं आम्ही जात असतो आणि ही गावं खूपच अडीअडचणीपासून लांब आहे. अन्न वस्त्र निवारापासून यांना काय मिळत नाही, म्हणून या वर्षी आम्ही आमचे मित्र इथले प्रकाशजी यांच्या माध्यमातून या गावाची आम्ही निवड केली. पिशवी, गुगळशी, केळंद व इतर काही वस्त्या आहेत, त्या वस्त्यांची दिवाळी गोड व्हावी याकरता या दिवाळीचं आम्ही सर्व साहित्य घेऊन आलो. टोटल 65 वस्तू या दिवाळीच्या साहित्यात आहेत. त्यात सौर ऊर्जेचे दिवे आहेत, आकाश कंदील आहेत, रांगोळी आहेत, नवीन कपडे आहेत, किट यांना 2 महिने पूर्ण असं किट आहेत. सर्वच्या सर्व जे लागतं शहरी भागात ते यांना मी यावर्षी दिलेलं आहे.
नमस्कार, मी प्रकाश तुकाराम भावळेकर, ग्रुप ग्रामपंचायत केळद. केळदमधील ग्रुप ग्रामपंचायत गावामध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये जी 7 गावं येतात त्याच्यामधील पिशवी, गुगुळशी, पांगारी या ज्या ओबीसी समाजाच्या वस्त्या आहेत त्या गेल्या कित्येक वर्षापासून खरं तर विकासापासून सुद्धा वंचित आहेत आणि मूलभूत गरजांपासून सुद्धा वंचित आहेत. या वाड्या वस्त्यांपर्यंत आयुष्यामध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्याही कधी अशी दिवाळी साजरी झाली नसेल अशी दिवाळी आज या दुर्गम प्रतिष्ठानच्या सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांना जे दिवाळीचं किट दिले ते साधारणतः मिनिमम कमीत कमी 6 ते 7 हजाराचं किट हे त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वात पहिल्यांदा दिवाळीला एवढी मोठी दिवाळी मिळालेली असेल. त्याबद्दल मी माझ्या ग्रामपंचायतीच्या सर्वांच्या वतीने या दुर्गम प्रतिष्ठानचं मनापासून आभार मानतो.